नमस्कार, माझं नाव आकाश मारुती मोरे, राहणार कोल्हापूर. माझ्या वडिलांना दिनांक 5 जानेवारी रोजी श्रावस्ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले होते. त्यांना वोमिटिंग, चक्कर येणे हा त्रास होत होता. तरी वेळेवर त्यांना आम्ही श्रावस्ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केले. ॲडमिट केल्यानंतर डॉक्टरांच्या योग्य सल्ल्यानुसार त्यांना योग्य उपचार देण्यात आले. त्याच्यामुळे त्यांची प्रकृतीमध्ये दिवसेंदिवस चांगली प्रगती होत होती. येथील व्यवस्था, फॅसिलिटी आणि डॉक्टर, नर्सिंग स्टाफ यांच्या योग्य समस्थितीमुळे त्यांच्यावर योग्य ते उपचार झाले आणि ते लवकर बरे होऊन घरी जात आहे. आज दिनांक 15 जानेवारी रोजी त्यांच्या तब्येतीमध्ये खूप छान प्रगती आहे. त्यामुळे डॉक्टरांनी त्यांचे पूर्ण रुटीन चेकअप करून त्यांना घरी सोडत आहे. तरी या सर्व गोष्टींसाठी मी नर्सिंग स्टाफ, डॉक्टर आणि ॲडमिन स्टाफचे मनपूर्वक आभार करतो. त्यांच्या या सेवेबद्दल मी त्यांचा मनापासून ऋणी आहे. Thank you so much.